मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीचे पोर्टलवरून भरलेले अर्ज जे आहे ते सर्वात जास्त डिसअप्रूव्ह करण्यात येत आहे, म्हणजे नामंजूर करण्यात येत आहे, रिजेक्ट करण्यात येत आहे. त्यामागे काय कारण आहे आणि अर्ज रिजेक्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला रिसबमिटचा सुद्धा ऑप्शन दिले जात आहे आणि तुम्ही रिसबमिट केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो भरपूर दिवस पेंडिंगमध्ये राहत आहे आणि त्यासाठी तुम्हाला कुठे भेट द्यायची आहे, कोणत्या ऑफिसमध्ये जायचं आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमचा अर्ज तुम्हाला कसा रिसबमिट आणि कसा एडिट करून सबमिट करायचा आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, पोर्टलवरून भरलेले अर्ज जे आहे ते सर्वात जास्त रिजेक्ट करण्यात येत आहे आणि त्यामागे कारण असं आहे की सर्वात आधी तुम्हाला नारी शक्ती ॲप देण्यात आलेली होती तुमचे अर्ज भरण्यासाठी आणि त्यानंतर काही इश्यूमुळे ती ॲप बंद झाली, पण तुम्हाला अर्ज तुमचे भरलेले अर्ज चेक करता येते. आता पण ते ॲप त्या कामासाठी सुरू आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक पोर्टल देण्यात आलं. पोर्टलमध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून तुमचा आधार क्रमांक टाकून त्यानंतर OTP येत होता आणि OTP आल्यानंतर तुम्ही अर्ज भरत होते. आणि त्यानंतर मित्रांनो पुन्हा पोर्टल अपडेट करण्यात आलं आणि पोर्टल अपडेट केल्यानंतर OTPचं ऑप्शन त्या ठिकाणी तुमचं हटवण्यात आलं आणि अर्ज भरणं सोपं झालं. पण आधार क्रमांकाने OTP टाकून ज्या लोकांनी अर्ज भरले त्यांच्या अर्जामध्ये आधार कार्ड अपलोड करण्याचं ऑप्शन डिलीट करण्यात आलेलं होतं. त्यांना आधार कार्ड अपलोड करण्याची गरज पडत नव्हती आणि बँक पासबुकसुद्धा अपलोड करण्याची गरज पडत नव्हती. तर याच ठिकाणी सर्व गडबड झालेली आहे. ज्यांनी आधार कार्ड आणि OTP टाकून अर्ज भरले त्यांचे आधार कार्डचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी not upload दाखवत आहे आणि कारणसुद्धा रिजेक्ट होण्याचं तेच त्या ठिकाणी लिहून येत आहे. आणि OTPचं ऑप्शन जेव्हा सरकारने डिलीट केलं त्यानंतर परत बँक पासबुक आणि आधार कार्डचा फोटो अपलोड करण्याचं ऑप्शन त्या ठिकाणी आलं. तर आता काय होत आहे, तर आता जेव्हा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म चेक केले जात आहे, रिजेक्ट केले जात आहे, अप्रूव्ह केले जात आहे, त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी तुमचा आधार कार्डचा समोरचा आणि मागचा फोटो दिसतच नाही आणि बँक पासबुक पण तुमचं दिसत नाही. त्यामुळे सर्व गडबड होत आहे. त्यामुळे तुमचं डॉक्युमेंट दिसत नसल्यामुळे ते डायरेक्ट तुमचा अर्ज रिजेक्ट करत आहे आणि रिसबमिटमध्ये टाकत आहे आणि तो अर्ज खूप दिवसांसाठी तुमचा पेंडिंगमध्ये जात आहे. तुम्ही जरी अर्ज पुन्हा रिसबमिट केला, तुमचा आधार कार्डचा समोरचा मागचा फोटो जरी अपलोड केला, बँक पासबुकचा फोटो जरी तुम्ही अपलोड केला तरी भरपूर दिवसांसाठी तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये जात आहे. आणि जर तुम्हाला रिसबमिटचं बटन आलं नसेल एडिट करण्याचं आणि तुमचा फॉर्म अजूनही पेंडिंगमध्ये असेल सबमिट केल्यानंतर, तर तुम्हाला तुमच्या तहसीलच्या ठिकाणी असलेल्या पंचायत समिती ऑफिसमध्ये आस्थापना विभागामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी कर्मचारी असतील तेच तुमचे फॉर्म जे आहे ते चेक करत आहे आणि अप्रूव्ह डिसअप्रूव्ह करत आहे, तर त्यांना भेटायचं आहे. ज्या ज्या अर्जामध्ये त्रुटी असतील, ज्या ज्या अर्जामध्ये प्रॉब्लेम आहे त्यांनी ते जे फॉर्म आहे ते एका वेगळ्या कागदावर नोट डाऊन करून ठेवलेले आहे. कारण मी एक अर्ज भरलेला होता आणि तो अर्जसुद्धा मित्रांनो रिजेक्ट झाला. नंतर मला तिथून कॉल आला होता की तुमचा हा अर्ज रिजेक्ट झालेला आहे, तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड करा. तर मी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरसुद्धा त्यांच्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केलेला आहे म्हणून दाखवत नव्हतं. त्यांचा परत कॉल आला, मग मी डायरेक्ट पंचायत समिती ऑफिसमध्ये गेलो, त्या मॅडमला भेटलो, तर त्यांनी सांगितलं की नंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड झालेले आहे आणि जे जे काही लोकांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे, त्यांचं नाव आम्ही एका वेगळ्या कागदावर लिहित आहे आणि मोबाईल नंबर एका वेगळ्या कागदावर लिहून त्यांना कॉल करत आहे आणि त्यांना सांगत आहे की तुमचा अर्ज या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे आणि तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर तुम्ही सरळ पंचायत समिती ऑफिसमध्ये भेट द्या, तहसील कार्यालयामध्ये जा, आस्थापना विभागामध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही माहिती जाऊन घेऊ शकता.
या ठिकाणी जर तुमचा form rejected झाला असेल तर तो तुम्हाला ओपन करायचा आहे. तुमच्याजवळ जर ID password असेल तर या ठिकाणी ID password आणि कॅप्चा कोड सबमिट करून तुम्हाला आपला ॲप्लिकेशन फॉर्म उघडून घ्यायचा आहे. जर तुम्ही सेतू केंद्रावर भरला असेल फॉर्म तर त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. तर या ठिकाणी भरलेले अर्ज दाखवत आहे, एक अर्ज पेंडिंग आहे आणि दुसरा अर्ज रिसबमिटचा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. बाजूलाच डोळ्याचा ऑप्शन आहे आणि त्या बाजूला एडिट करण्याचा ऑप्शन आहे. तर त्याआधी आपण डोळ्याच्या ऑप्शनवर क्लिक करून पाहूया की रिजेक्ट होण्याचं काय कारण आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी दाखवत आहे की तुमचं आधार कार्ड अपलोड नाही, तुमचे आधार कार्डचे डॉक्युमेंट अपलोड करा असं या ठिकाणी रिझन देण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला तिथून बॅक यायचं आहे आणि तुम्हाला जर आता अर्ज रिसबमिट करायचा असेल तर तुम्हाला दिलेल्या तिसऱ्या नंबरच्या एडिटच्या बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा कोड फिल करून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि लगेच त्या ठिकाणी तुमचा पूर्ण अर्ज ओपन होईल आणि पूर्ण अर्ज तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे की काही ऑप्शन भरायचे राहिले आहे का. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार कार्डचा फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करण्यासाठी या ठिकाणी सांगितले जात आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आणि माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण अर्ज तुमच्यासमोर ओपन होईल आणि पूर्ण भरलेला अर्ज तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि खाली जे तुम्हाला व्ह्यू फाईलचं ऑप्शन दिसत आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून सर्व डॉक्युमेंट तुम्ही बरोबर अपलोड केले आहे का ते पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा अर्ज सक्सेसफुली त्या ठिकाणी सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला एक मेसेजसुद्धा येईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.